नमस्कार, निर्मला रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण भरपूर असा डिंक मेथीची पावडर वापरून अजिबात कडू न लागणाऱ्या एक ते दोन महिने टिकले जातील अशा लाडूची रेसिपी बघणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने झटपट आणि परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असे लाडू झालेले आहे. तर सुरुवात करूया रेसिपीला. यासाठी पॅनमध्ये एक वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी वजनाने शंभर ग्रॅम आहे आणि चांगली दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायची. बारीक गॅस करून मेथी अशी छान भाजून घेतली. एका प्लेटमध्ये काढून मेथी थंड होते तोपर्यंत खारीक भाजून घेऊया. तर अडीचशे ग्रॅम खारीक आहे, फोडून त्यातलं बी काढून चांगली सुकून घ्यायची आणि बारीक गॅसवर तीन ते चार मिनटं चांगली ही खारीक आपल्याला भाजून घ्यायची. चार ते पाच मिनटं लागले जातात. खारीक भाजून झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मेथी बघा तुम्ही पूर्ण थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून आणि पिठाच्या चाळणीने अशी चाळून घ्यायची आपल्याला, एकदम पीठ करून घ्यायचं आपल्याला मेथीचं, वाया नाही घालवायचे बिलकुल. पुन्हा जेवढं चाळून राहील तेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशी मेथीची पावडर चाळून करून घ्यायची आपल्याला. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी पावडर तयार झाली. आणि सर्वात शेवटी एखादा चमचा जाड असं साल राहतं ते टाकून द्यायचं, ते काय वापरायचं नाही, ते वाटलं पण जात नाही. आता मेथीची पावडर तयार झालेली आहे. इथे दोन मोठे चमचे तूप घेतलेलं आहे आणि तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं. आणि आता तयार केलेल्या मेथीच्या पावडरमध्ये घालून घ्यायचे. तर हे बघा पूर्णपणे तुपामध्ये ही मेथी आपल्याला भिजून घ्यायची. ही तुम्ही आदल्या दिवशी जरी भिजून घेतली लाडू बनवायचे असेल आणि त्याच्या आदल्या दिवशी भिजून घेतली तरी छान, आणि ज्या दिवशी लाडू बनवायचे त्या दिवशी फक्त दोन तास आधी अशी भिजून घेतली तरी चालेल. आता इथे दोनशे ग्रॅम सुकं खोबरं एकदम बारीक असं किसून घेतलेलं आहे आणि एकदम असं छान भाजून घ्यायचं आहे, फक्त लालसर करायचं नाही. तुम्ही बघू शकता खोबरं भाजून झालेलं आहे. आता इथे सफेद तीळ घेतलेले आहे. सफेद तीळ आहे आणि थंडी पण चालू आहे म्हणून वापरले, असेल तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरले तरी चालेल. एकदम तडतड वाजेपर्यंत हे सफेद तीळ चांगले बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे हाळीम घेतलेला आहे. हाळीम पण आपल्याला फक्त एक ते दीड मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे, लालसर नाही करायचं, नाही तर कडू लागेल. हाळीम खूप उपयोगी आहे, थंडीत लाडू तर नक्की वापरा तुम्ही.
तर हे बघा, आणि आता खसखस घेतलेली आहे. खसखस पण आपल्याला छान अशी दोन मिनटं भाजून घ्यायची बारीक गॅसवर. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये वजनासहित आणि वाटीनेही घालून टाकणार आहे, तर चेक करून तुम्ही ही रेसिपी फॉलो करू शकता. आता इथे मखाना घेतलेला आहे. मखाना भाजायला आपल्याला वेळ लागला जातो, तीन ते चार मिनटं तरी चांगले लागले जातात. छान असा कुरकुरीत होईपर्यंत मखाना आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मखाना भाजून झाला आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व कोरडे साहित्य जे होते ते आधी भाजून घ्यायचे असे पॅनमध्ये आणि नंतर तळायचे, आपल्याला तळून घ्यायचे. तर लास्टला तूप घालून तळून घ्यायचं. तर आता तूप घातलेलं आहे दोन मोठे चमचे चांगले, अर्धी वाटी. आणि इथे सर्व काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे सगळं एकत्रच मी चांगलं तुपामध्ये तळून घेणार आहे. सर्व साहित्य एकदम छान असं भाजून तळून घ्यायचं, म्हणजे लाडू टिकले पण जातात आणि चवीलाही छान लागले जातात. तुम्ही बघू शकता काजूचा पूर्णपणे असा रंग बदललेला आहे. ड्रायफ्रूट्स तळून झालेत, प्लेटमध्ये सर्व काढून घेऊया. आणि आता राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर डिंक तुपामध्ये घालताना असा थोडा थोडा घालून घ्यायचा, एकदम घातला तर तो चिकटला जातो, चांगला तळला जात नाही. हे बघा हे असं. आणि आता एकसारखं असं हलवून फास्ट गॅसवरच डिंक तळून घ्यायचा, म्हणजे छान तळला जातो तुपामध्ये किंवा तेलामध्येही तुम्ही तळून घेऊ शकता. तर हे बघा असा मस्त फुलेपर्यंत चांगला डिंक तळून घ्यायचा फास्ट गॅसवर. डिंक तळून झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बाकीचा सर्व डिंक याच पद्धतीने असा मस्त तळून घेतलेला आहे, बघू शकता. तर आता तुम्ही बघू शकता सगळं साहित्य इथे थंड करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिलं खोबरं आणि खारीक एकत्र करून एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे एकत्रच चांगलं जाडसर अशी वाटून घेतले. मखाना तुम्ही बघू शकता छान असा भाजल्यामुळे एकदम बारीक पावडर झाले. सफेद तीळ सर्व मिक्सरमध्ये एकदम छान असं बारीक वाटून घ्यायचं. खसखस आणि हळीम एकत्र वाटायचं, छान असं वाटलं जातं. आणि डिंक फक्त थोडा फिरवून घ्यायचा आहे, जास्त जर वाटला गेला तर त्याचं पूर्णपणे असं तुपात तळल्यामुळे तुपट असं तेलकट होऊन जातो. एक चमचा विलायची आणि सुंठ पावडर. आणि इथे तुम्ही बघू शकता जायफळ मी असं पूर्ण नाही किसून घेतलं, पाव असं होईल एवढं किसून घेतलेलं आहे. एक पूर्ण जायफळ होतं त्यातलं पाव जायफळ किसून घ्यायचं आहे. आणि आता व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला हे साहित्य. आता हातानेच व्यवस्थित करायचे मस्त, म्हणजे एकजीव होईल सगळं. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं हे ड्रायफ्रूटची पावडर तयार झालेली आहे आणि हे लाडू खरोखर अप्रतिम असे चवीला झालेले आहे. भरपूर मेथी वापरली पण अजिबात कडू नाही झालेले. ते आता तुम्हाला दाखवते मेथी पुढंही कशी वापरायची ती लाडूमध्ये. आता पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी एक वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि तूप चांगलं गरम झालं की गूळ एकदम बारीक असा सुरीने कापून घेतला आहे, तो तुपामध्ये घालून आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवायला बिलकुल वेळ लागला जात नाही, पटकन बनला जातो, खूपच सोपा आहे, अजिबात टेन्शन नाही पाक बनवायचं. एकसारखाच आपल्याला गूळ तुपामध्ये हलवून घेत राहायचं आहे. तुम्ही हे लाडू तेलामध्येही बनवून घेऊ शकता, असं नाही की तुपातच बनवले पाहिजे, पण तुपामुळे चवीलाही छान लागले जातात आणि आपल्या शरीरासाठी पण खूप चांगले आहे. तर हे बघा, असं एकसारखं असं हलवून गूळ कुठं जाड असेल तर असं चमच्याने फोडून घ्यायचं आहे आणि छान अशी एक उकळ आणायची फक्त. हे बघा, अशी उकळ आली पाहिजे. गूळ पूर्णपणे तुपामध्ये विरघळला गेला आहे. एक उकळ आली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता जी आपण तुपामध्ये मेथी भिजवली आहे ती ह्या पाकामध्ये घालून घ्यायची. गॅस बंद करून गरम गरम पाकामध्ये मेथी घालून घ्यायची, म्हणजे लाडू अजिबात कडू लागले जात नाही. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा पाक तयार झालेला आहे. आणि पाक गरम असतानाच आपल्याला तयार केलेल्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मेथी पूर्णपणे पाकामध्ये एकत्र करून घ्यायची, व्यवस्थित अशी छान एकत्र झालेली आहे. तयार केलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला पाक घालून घ्यायचा गरम असतानाच. जास्त भांडे पण खराब झालेले नाही, एकाच पॅनमध्ये आपण पटकन असे हे लाडू बनवलेले आहे. जास्त बनवायचे असेल तर मोठी कढई घेऊ शकता तुम्ही. मला थोडेसेच बनवायचे होते एक किलो, त्यामुळे मी छोट्याशा पॅनमध्ये हे लाडू बनवलेले आहे. आणि आता व्यवस्थित चमच्याने एकत्र करून घ्यायचे. पाक खूप गरम असतो, लगेच हात नाही लावायचा, थोडंसं कोमट झालं की मग हात लावायचा. तर हे बघा छान असं एकत्र झालेलं आहे. आता हाताला चटका नाही बसणार असं जाणवलं की सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित हाताने एकत्र करून घ्यायचे. थोडंसं अजून गरमच आहे, हाताला थोडेसे चटके बसले जात आहेत, पण गरम असतानाच हे लाडू बांधून घ्यायचे, पटकन बनले जातात. जसे थंड होईल तो चुरा बनतो आणि लाडू वळायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे गरम असतानाच असे लाडू बांधून घ्यायचे. खूप पटकन दहा मिनिटाच्या आत हे लाडू बनवून झालेले आहे. गरम असताना तुम्ही बघू शकता एका हातानेही छान पटकन वळले जात आहे ते.
आणि बिलकुल त्रास नाही असं गरम असताना केलं की. आणि जास्तच जर थंड झालं आणि लाडू वळत नसतील तर पुन्हा एक दोन चमचे तूप गरम करायचं आणि त्या मिश्रणामध्ये घालून लाडू बांधून घ्यायचे, पटकन बांधले जातात. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू बांधून घेऊया. भरपूर असे लाडू झालेले आहे आणि चवीला तर अप्रतिम असे झालेले आहे. नक्की ट्राय करा या हिवाळ्यात आणि खाऊनही बघा, कमेंटमध्ये सांगा कसे झालेत. आणि आपले भरपूर असे लाडू तयार आहे. एक फोडूनही दाखवते, खूप मऊ असे मस्त झालेत. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा. धन्यवाद.